माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वात आधी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा दसरा तुम्हाला सुख समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी गाड्यांची पहिल्यांदा पूजा करून घेतली आहे. गाड्या स्वच्छ आधी धुवून घेतल्या होत्या आणि त्यानंतर मी प्रत्येक गाडीला हार घालून त्याची आरती करून घेणार आहे. याप्रमाणे सगळ्या गाड्यांची मी पूजा करून घेतली आहे आणि आरती ओवाळून घेतलेली आहे. तुम्ही अशीच पूजा करत असाल तर याप्रमाणे सगळ्या गाड्या व्यवस्थित स्वस्तिक काढून त्याची पूजा वगैरे करून घेतली आहे. आता मी जेवणामध्ये काय काय बनवलं आहे, स्वयंपाकात काय काय बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी पहिल्यांदा बासुंदी करायला घेतली आहे. आपली बासुंदी तयार झालेली आहे. बासुंदी झाल्यानंतर मी तिथे डाळीला फोडणी घालून घेतली होती, ती डाळही तयार झालेली आहे. आणि आता बटाट्याच्या भाजीला फोडणी घातली आहे. कांदा आणि हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आलं लसूणची फोडणी घालून घेतली आहे. आणि इकडे एका कढईमध्ये कुकरमध्येच मी मटकीला फोडणी घालून घेतली आहे आणि ही मटकीही आता आपली तयार झालेली आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. 1-1.5 तासातच आपला स्वयंपाक तयार होईल. आणि आता इथे कढईमध्ये पुऱ्या करायला घेतल्या आहेत मी. बासुंदी असल्याकारणाने मी पुऱ्या करायला घेतल्या आहे. श्रीखंडी आणलेला आहे. आणि आता ह्या पुऱ्या मी पुरी मेकरमध्येच करते, कारण मी एकटीच करत आहे, त्यामुळे पुरी मेकरने फटाफट या पुऱ्या तयार होतात. तुम्ही अशा पुऱ्या जर तुम्ही एकटेच करत असाल तर पुरी मेकरच्या साहाय्याने पटापटा पुऱ्या करू शकता. याप्रमाणे आपल्या टम फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाचप्रमाणे मी सगळ्या पुऱ्या आपल्या तळून घेणार आहे. बघा, याप्रमाणे सगळ्या पुऱ्या मी करून घेत आहे. पुरी मेकरच्या साहाय्याने सोपी होते, पुरी करायला सोपं जातं, त्यामुळे मी पुरी मेकरचाच वापर जास्त प्रमाणात करते. याप्रमाणे आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता नैवेद्य मी दाखवणार आहे देवासाठी. तर देवासाठी नैवेद्य मी बासुंदीचाच दाखवणार आहे. याप्रमाणे आता मी बासुंदी आणि पेढा आणला होता, तो पेढा आणि बासुंदी देवासाठी नैवेद्य म्हणून दाखवत आहे. याप्रमाणे देवाला पहिल्यांदा बासुंदीचा नैवेद्य दाखवला आहे आणि त्यानंतर मुलांचा उपवास होता, तर मुलांसाठी मी थाळी अशी तयार केली आहे. मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, बासुंदी, श्रीखंड, पुरी, पापड, लोणचं, डाळ भात असं मी वाढून घेतलेलं आहे. याप्रमाणे आपली थाळी तयार झाली आहे. तुमच्याकडेही असाच बेत असेल. जर तुम्हाला ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर मी संध्याकाळी अशी पूजा करून घेणार आहे, ती म्हणजे वह्या, पुस्तकं, हत्यारं असं आम्ही संध्याकाळी सगळं साहित्य एका टेबलावर ठेवून त्याची पूजा करतो. तर आता ते मी तुम्हाला दाखवत आहे. हे असं साहित्य सगळं मी मांडून त्याची पूजा करून दिवा लावून घेतलेला आहे संध्याकाळच्या वेळेला. याप्रमाणे मी दसऱ्याची पूर्ण तयारी तुम्हाला दाखवली आहे. याप्रमाणे तुम्हीही करत असाल, नक्कीच मला कमेंट करून सांगा माझा हा व्हिडिओ कसा वाटला. हॅपी दसरा.